तेराव्या फेरीचा निकाल या ठिकाणी हाती लागलेला आहे. त्यानुसार अ, प्रशांत ठाकूर यांना अठ्ठ्याऐंशी हजार आठशे बासष्ट मतं या ठिकाणी मिळालेले आहेत. बाळाराम पाटील यांना सत्तर हजार एकशे पंचावन्न मतं या ठिकाणी मिळालेले आहेत. लीना गरड यांना सव्वीस हजार छप्पन्न मतं मिळालेली आहेत. तेरावी फेरी जी होती ही कामोठे शहरातून ही अ, मतमोजणी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. अंतिम निकाल जरी दिसत असला तरी देखील या ठिकाणी एक गोष्ट दिसते की लीना गरड यांना जी मतं मिळाली आहेत ती जास्तीची मतं या ठिकाणी मिळाली आहेत. कामोठ्यामधून ती त्यांना मतं मिळाली आहेत असं म्हणता येईल. एकतर जरांगे मनोज जरांगे यांची तिथे सभा देखील झाली होती आणि मराठा मतदार जास्त संख्येने तिथे आहेत. कदाचित त्यामुळे देखील अ, अशा पद्धतीनं ही मतं मिळाली असतील असं देखील या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल.
बावीस, श्री प्रशांत रामशेठ ठाकूर अठ्ठ्याऐंशी हजार आठशे बासष्ट, श्री योगेश जनार्दन चिले चार हजार तीनशे सतरा, श्रीमती लीना अर्जुन गरड सव्वीस हजार छप्पन्न, श्री कांतीलाल हरिश्चंद्र कडू एक हजार एकोणतीस, श्री पवन उत्तमराव काळे दोनशे त्रेसष्ट, श्री बाळाराम दत्तात्रय पाटील सत्तर हजार एकशे पंचावन्न, डॉक्टर वसंत उत्तम राठोड सहाशे बावीस, श्री संतोष शरद पवार सातशे पंच्याहत्तर, श्री चेतन नागेश भोईर दोनशे शहाण्णव, श्री प्रकाश रामचंद्र चांदिवडे एकशे चाळीस, श्री बाळाराम गौऱ्या पाटील दोनशे अठ्ठावन्न, श्री बाळाराम महादेव पाटील तीनशे चोपन्न, नोटा अठराशे एक.